सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांसाठी महत्त्वाची माहिती. आज 18 जानेवारी आणि 18 जानेवारीचा लाडकी बहीण योजनेसंदर्भातला मोठा निर्णय आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन आला असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. लाडकी बहीण योजनेच्या सर्व अपडेट तुम्हाला चॅनलवरती आपल्या पाहण्यास मिळतील. सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया लाडकी बहीण योजनेसंदर्भातला आजचा महत्त्वाचा निर्णय. पहा, सातवा हप्ता तुम्हाला हवा असेल तर आता काही नवीन नियम लागू झालेले आहेत, काही नवीन अटी त्यामध्ये समाविष्ट झालेल्या आहेत. सर्वच बहिणींना सातवा हप्ता मिळणार नाही. आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं होतं 2 दिवसापूर्वी की लाडकी बहीण योजनेचा जो सातवा हप्ता आहे जानेवारीचा, तो 26 जानेवारीपर्यंत महिलांना मिळणार आहे. सर्वची सर्वच महिलांना 26 जानेवारीपर्यंत पैसे मिळणार आहेत. पण यामध्ये अशा महिला आहेत ज्यांना योजनेतून बाद करण्यात आलेलं आहे. योजनेतून बाद करण्याचं कारण कोणते आहेत हे तर तुम्हाला माहीतच असेल. 2.5 लाखाच्या आतील उत्पन्न असलं पाहिजे. जर 2.5 लाखाच्या वरचं उत्पन्न असेल तर तुम्हाला योजनेतून बाद करण्यात येणार आहे. आता महिलांसाठी मोठा निर्णय म्हणजे पहा, तुम्हाला स्वतःहून अर्ज मागं घ्यायचा आहे, बहिणींना अर्ज मागं घ्यायचा आहे. कोणता अर्ज मागं घ्यायचा आहे तर या ठिकाणी तर आजची सर्वात मोठी बातमी, सक्षम भगिनी या ठिकाणी पहा, सक्षम बहिणींनी योजनेतून माघार घ्यावी, तटकरे यांनी दिलेली माहिती आहे. आदिती तटकरे महिला व बालविकास विभागाच्या मंत्री यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांसाठी महत्त्वाची सूचना दिलेली आहे. ती म्हणजे ज्या सक्षम या ठिकाणी बहिणी आहेत त्यांनी योजनेतून माघार घ्यायची आहे, योजनेतून स्वतःहून माघार घ्यायची आहे. आत्तापर्यंत किती महिलांनी माघार घेतलेली आहे पहा, तर इथं पाहू शकता 4000 महिलांची स्वतःहून योजनेतून माघार घेतलेली माहिती समोर आलेली आहे. महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. आपण 2 ते 3 दिवसापूर्वी माहिती पाहिलेली होती की पुणे या जिल्ह्यामध्ये 2 महिलांनी स्वतः लाडकी बहीण योजनेतून माघार घेतलेली आहे. आता हा आकडा वाढतच आहे आणि महिलांची संख्या या ठिकाणी पाहू शकता 4000वर गेलेली आहे, ज्यांनी स्वतःहून योजनेतून अर्ज मागे घेतलेला आहे, स्वतःहून योजनेतून माघार घेतलेली आहे. आता हा निर्णय चांगलाच असणार आहे. ज्या योजनेमध्ये अपात्र आहेत, ज्या योजनेमध्ये बसत नाही, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, ट्रॅक्टर वगळता 2.5 लाखाच्या वरचं उत्पन्न आहे, सरकारी नोकरदार आहेत, अशा ज्या बेसिक बेसिक अटी ज्या पूर्ण करत नाहीत त्या महिलांनी योजनेतून स्वतः माघार घेणं महत्त्वाचंच असणार आहे. पहा, आता सरकारकडे सर्व डाटा जो आहे तो अवेलेबल आहे. असं नाही की तुम्ही जरी माहिती लपवली, तुम्ही जरी योजनेतून माघार घेतली नाही तरी सरकारला काही माहिती होणार नाही. सर्व जी डाटा आहे तो सर्व डाटा जो आहे तो सरकारकडे अवेलेबल असतो. आपला आधार, बँक यावरती सर्व जवळपास लिंक असतं आणि ही सर्व माहिती जी आहे ती सरकारच्या खात्यामध्ये जमा असते, सरकारकडे जमा असते. त्याचमुळे लाडकी बहीण योजनेतून जेवढ्या अपात्र महिला आहेत त्यांना वगळण्यात येणार आहे. प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता लाखो बहिणी अपात्र होणार आहेत. त्यामुळे तुमचा तुम्ही अर्ज मागे घेतलेला कधी पण चांगला, पुढं कार्यवाही होण्या अगोदर अशा प्रकारचा निर्णय घेणं कधी पण योग्य असणार आहे. त्यामुळे जर अपात्र असाल तर स्वतःहून माघार घेतलेली कधी पण तुमच्यासाठी चांगलीच असणार आहे. योजनेमध्ये माघार कशी घ्यायची तर तुमच्या जिल्ह्यातील प्रकल्प अधिकारी यांच्याकडे लेखी स्वरूपात तुम्हाला अर्ज जो आहे तो सादर करावायचा आहे की लाडकी बहीण योजनेतून तुम्ही माघार घेत आहात, अशा पद्धतीने तुम्हाला अर्ज द्यायचा आहे आणि त्या ठिकाणी योजनेतून तुम्हाला माघार घ्यायची आहे. तुम्हाला या संदर्भात जर अधिक माहिती हवी असेल तर नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला कशा पद्धतीने अर्ज मागं घ्यायचा आहे ही माहिती हवी आहे. आपण त्यावर एक स्पेशल व्हिडिओ बनवूया. आणि ज्या बहिणी अपात्र आहेत, ज्यांनी योजनेचा लाभ घेतलेला आहे पण इथून पुढे त्यांना मिळणार नाही, सरकार कार्यवाही करण्या अगोदर स्वतःहून अर्ज मागं घेतलेला तुमच्यासाठी कधी पण चांगलंच असणार आहे. तर लाडकी बहीण योजनेची आजची ही सगळ्यात मोठी बातमी होती. 4000 महिलांनी या ठिकाणी माघार घेतलेली आहे योजनेतून. तुम्हालाही असं जर करायचं असेल तर काय करायचं आहे हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहू. या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.